निपाणीसह सर्व ठिकाणी सार्वजनिक मंडळाचे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. प्रत्येक मंडळाची कित्येक दिवसापासून तयारी सुरू होती, ते आज पूर्ण होऊन सर्व गणेश मंडळमध्ये श्री गणेश बाप्पांची मूर्ती आणून बसविली आहेत. सर्व ठिकाणी छान सुंदर सजावट देखावे केले आहेत. आज सर्व मिरवणुकीमध्ये DJ ढोल ताशाच्या तालावर वाजत गाजत मूर्ती मिरवणूक काढली आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजरात सर्व भाविक भक्त जल्लोषात मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. प्रत्येक मंडळांनी वेगवेगळ्या प्रकारचे गणपती व सजावट केले आहेत. ते सर्व देखावे सजावट पाहण्यासाठी देखावे लवकरच सुरू होणार आहेत. यामध्ये मनोरंजन, शैक्षणिक, सामाजिक असे उपक्रम राबविले आहेत. या सर्वाचे लाभ घ्यावे असे सर्व गणेश मंडळाकडून कळविले आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवतो विक्राळा ब्रह्माची माळा, विषय कंटकारा त्रिनेत्रीश्वरा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथोनिया निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा मोरा नैने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. उठले रूपाने शासन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव जय शिवशंकरा.